राज्यात विधानसभा निवडणुका नुकत्याच काल पार पडलेल्या आहेत. काही ठिकाणी अनुचित देखील प्रकार समोर आलेला आहे. BEED जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये चुरस पाहायला मिळालेली आहे. आपल्यासोबत काही ज्येष्ठ वरिष्ठ पत्रकार मंडळी, संपादक मंडळी, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की कशा पद्धतीनं ही जी विधानसभा आहे, कसं पाहता त्या विधानसभेकडं, काय असेल तुमचा एक्झिट पोल?
BEED जिल्ह्यातल्या सहा विधानसभा मतदारसंघाची लढाई जर पाहिली तर प्रामुख्यानं चार मतदारसंघामध्ये जे वातावरण होतं तर त्या ठिकाणी तिथला जो मतदारांचा कौल आहे तो ब्रह्मदेव जरी खाली उतरून आला तरी त्यांना तिथला कौल उमजेन असा झालेला आहे. राहिला विषय KAIJ आणि PARALI विधानसभा मतदारसंघाचा, तर या ठिकाणी प्रामुख्याने वन टू वन सरळ सरळ त्या ठिकाणी लढत होती आणि सरळ सरळ लढत असल्यामुळं त्या ठिकाणची जी लढत आहे मग परळीची आणि आंबे केजची लढत ही सरळ सरळ आता सरळ सरळ असल्यानं या ठिकाणी कडवी झुंज पाहायला मिळालेली आहे. तरीसुद्धा या ठिकाणी PARALI विधानसभा मतदारसंघातून चांगल्यापैकी राजेसाहेब देशमुख यांनी लढत दिलेली दिसलेली आहे आणि या ठिकाणी KAIJ मतदारसंघातून सुद्धा विद्यमान आमदार आमदार जे आहेत नमिताताई मुंदडा यांना पृथ्वीराज साठे यांनी चांगली लढत दिल्याचं त्या ठिकाणी दिसलेलं आहे.
माजलगावमध्ये काय परिस्थिती आहे?
मी सहा मतदार चार मतदारसंघाचं सांगितलं ना, ASHTI असेल, BEED असेल, GEVRAI असेल किंवा MAJALGAON असेल, या ठिकाणी आता माजलगावमध्ये तर जवळपास चौतीस उमेदवार त्या ठिकाणी मैदानात होते आणि चौतीसमध्ये प्रामुख्यानं तुल्यबळ लढत त्या ठिकाणी झालेली आहे. महाविकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी मोहन जगताप होते, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून त्या ठिकाणी प्रकाशदादा विद्यमान आमदार होते सोळंके त्या ठिकाणी होते. तसंच त्या ठिकाणी अपक्ष जे उमेदवार आहेत माधव निर्मळ त्यांनी चांगली लढत दिलेली आहे. त्या ठिकाणी रमेश रावडसकर होते, त्यांनी चांगली लढत दिलेली आहे.
ज्या पद्धतीनं निवडणुकाचा प्रचार होतो, कसं तुम्ही अनुभवला या निवडणुकीमध्ये प्रचार?
नाही, या ठिकाणी निवडणुकीचा जो प्रचार आहे तो ज्या पद्धती विद्यमान काळामध्ये आहेत त्या संपूर्ण पद्धतीचा अवलंब करण्यात आलेला आहे. मतदारांना प्रामुख्यानं जी लढत आहे ती महायुती विरुद्ध MahaVikasAghadi अशीच झालेली आहे, परंतु ASHTI आणि MAJALGAO यामध्ये अपक्ष उमेदवारांनी चांगली लढत त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय होईल वाटतं या सहा विधानसभा मतदारसंघात?
आता चारचं तर काही सांगता येत नाही, म्हणजे त्या ठिकाणी धक्कादायकच निकाल असेल. आणि राहिला विषय KAIJ आणि परळीचा, तर त्या ठिकाणी जे परिस्थिती होती ती काट्याची लढत झालेली आहे. त्या तर त्या ठिकाणी जो काही निकाल असेल तो तेवीस तारखेलाच लक्षात येईल.
एकंदरीत आणखीन आपल्यासोबत काही पत्रकार आहेत. मला सांगा, मागच्या इलेक्शनच्या तुलनेत यावेळेसचा काय अनुभव असणार आहे तुमचा निवडणूक?
लोकसभेची जी निवडणूक झाली ते चित्र थोडं अ, जातीचं समीकरण होतं. मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये जातीचं चित्र काही दिसलं नाही आणि कुणी जातीवर पण बोललं नाही. त्यामुळं प्रत्येकजण आपापलं अ, वैयक्तिक मत ठरवत होतं. त्यामुळं जातीचं काही समीकरण या निवडणुकीत पाहायला मिळालं नाही.
कुठले मुद्दे गाजले असं वाटतंय तुम्हाला?
अ, जे मुद्दे गाजले ते आरक्षणाचे सुद्धा मुद्दे गाजले किंवा आरक्षण पाहिजे मराठा समाजासाठी ते आरक्षणाचे सुद्धा मुद्दे गाजले आणि विकासाचे सुद्धा मुद्दे गाजले. कारण विकासाच्या पाठीमागं सर्वसामान्य नागरिक अ, दिसत होते व ज्यांनी विकास केला त्यांच्यासोबत राहायचं असं बऱ्याच जणांचं सर्वसामान्य मतदाराचं मत होतं.
किती जागा मिळू शकतील आपल्या या सहा विधानसभामध्ये, कुठल्या कोणाला?
आपल्या BEED जिल्ह्यामध्ये सहा मतदारसंघामध्ये चार ठिकाणचं चित्र अस्पष्ट आहे, पण अ, तीन ठिकाणी एक असा अंदाज लागतो की अ, शरद पवार गटाला मिळतील.
कोणत्या तीन जागा असणार आहेत?
नाही, तसं नाही सांगता येणार की कोणत्या, पण तीन लागतील असा माझा अंदाज आहे.
बरं बरं. आणखीन आपल्यासोबत काही संपादक आहेत. मला सांगा, मागच्या इलेक्शन आणि आत्ताचं इलेक्शन काय तुम्ही अनुभवलं?
अ, लोकसभेचं आणि विधानसभेचं इलेक्शन पाहता आत्ता नवीनच वेगळेच मुद्दे होते विधानसभेच्या इलेक्शनला. एकतर जातीवरची इले जातीवादावर इलेक्शन दिसून आलं नाही. हे सगळे इलेक्शन आत्ता विधानसभेचे विकासाच्या मुद्द्यावर आणि स्थानिक प्रश्नावर दिसून आलं. KAIJ मतदारसंघामध्ये एक विकासाच्या मुद्द्यावर हे निवडणूक लढली गेली. सोशल मीडियावर जरी आरोप प्रत्यारोप झाले असले तरी कालपर्यंत मतदारसंघाची लढत जी झाली, विद्यमान आमदार नमिता मुंदडा आणि माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्यात तुल्यबळ लढत झाली आहे. याचा निकाल तेवीस तारखेलाच आपल्याला कळेल.
परळीच्या जागेकडे कसं बघता, कारण तिथं धनंजय मुंडे आणि राजसाहेब देशमुख यांच्यात सरळ लढत होती.
अ, परळीच्या संदर्भात बोलायचं झालं तर त्या ठिकाणी बी विद्यमान आमदार आणि पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात राजेसाहेब देशमुख हे उमेदवार होते आणि त्या ठिकाणी बी राजेसाहेब देशमुख यांनी तगडी झुंज दिली. त्यामुळे त्या ठिकाणी जनता कोणाच्या बाजूला राहील हे आपल्याला लवकरच उद्या तेवीस तारखेला कळेल.
काय नेमकी म्हणजे एक एकंदरीत समजा सहा विधानसभा आपल्या BEED जिल्ह्यामध्ये होत्या, किती जागा कोणाला मिळतील, महायुतीला किती मिळतील किंवा महाविकास आघाडीला किती, तुमचा अंदाज?
अ, महाविकास आघाडीला माझ्या अंदाजानुसार दोन जागा मिळतील असं बोलले जात आहे आणि चार जागा महायुतीला मिळतील असं गणित एकंदरीत जिल्ह्याचं अ, पाहायला मिळत आहे.
आपल्यासोबत काही पत्रकार आहेत, मला सांगा कोणते मुद्दे तुम्हाला या विधानसभामध्ये पाहायला ऐकायला मिळाले?
ह्या निवडणुकीमध्ये खरं तर जे मूक मुख्य मुद्दे होते शेतकऱ्यांच्या त्या सोयाबीनचा प्रश्न हा किंवा वाढलेली महागाई, हे मुद्दे या ठिकाणी फारसे काही असे दिसलेच नाहीत. वेगळ्याच मुद्द्यावर ही निवडणूक झाली असे मला वाटते की. आणि ह्यांची हे जसे म्हणले सर की मराठा आरक्षणाचा सुद्धा फारसा त्याची धार त्या आंदोलनाची या निवडणुकीमध्ये दिसली नाही. त्यामुळे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि एकदम मोकळ्या वातावरणामध्ये ह्या निवडणुका झाल्यात असं एक मला या ठिकाणी वाटतं.
अ, तसं म्हणताय, परंतु कालच घाटनांदूरमध्ये देखील ई व्ही एम मशीन फोडण्याचा प्रकार समोर आलेला होता. अ, शांततेत कसं असू शकते?
नाही नाही आता एखाद्या जिल्ह्यामध्ये एखाद्या ठिकाणी हा प्रकार घडू शकतो, पण बाकीचे ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये तर सर्व शांततेत मतदान झालं. सर्वांना जे ज्यांना जे वाटेल ते त्यांनी खुल्या मनानं मतदान केलं आणि लवकरच आपल्याला तेवीस तारखेला कळणारच काय होणार आहे ती.
अ, एकंदरीत म्हणजे म, एक अंदाजसुद्धा ह्या विधानसभा निवडणुकीचा कोणाला बांधता येत नाही, यावरून लक्षात येतं. आपल्यासोबत अ, वरिष्ठ अ, संपादक देखील आहेत अ, सुदर्शन रापोतार सर. मला सांगा, तुम्ही इतक्या वर्षानं राजकारण अनुभवता, तुम्ही अ, स्वर्गीय गोपीनाथ मुंडेचं राजकारण जवळून बघितलं, काय अनुभव असणार आहे विधानसभेचा, लोकसभेचा?
लोकसभेच्या निवडणुका ज्या पार्श्वभूमीवर झाल्या त्यावेळेस जरांगे फॅक्टर खूप मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह होता. मराठा, दलित आणि मुस्लिम असं एकत्रित मतदान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात मोठ्या प्रमाणात झालं होतं. पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हा जरांगे फॅक्टर काही कामाला आला नाही असं एकंदरीत सर्वत्र दिसून येत आहे. त्याच्यामुळं अनपेक्षित निकाल जे आहेत आपल्या विधानसभेचे ते लागण्याची यावेळेस जास्त शक्यता आहे. BEED जिल्ह्याचा विचार केला प्रामुख्यानं तर PARALI विधानसभा मतदारसंघ आहे, KAIJ मतदारसंघ आहे, BEED मतदारसंघ आहेत. या तिन्ही मतदारसंघामधल्या विजय मला स्पष्ट विजयी उमेदवार मला स्पष्टपणे दिसत आहेत. परळीमध्ये धनंजय मुंडेंचा विजय निश्चित आहे, केजमध्ये नमिताताई मुंदडा यांचा विजय निश्चित आहे आणि बीडमध्ये संदीप क्षीरसागर हे विजयाच्या अत्यंत समीप आहेत असं मला वाटतं. ASHTI मतदारसंघाचा विचार केला आपण तर ASHTI मध्ये भीमराव धोंडे यांनी अपक्ष उमेदवार असताना सुद्धा चांगली लढत दिलेली आहे. एखाद्या वेळेस ASHTI मध्ये सुद्धा करिश्मा भीमराव धोंडेच्या विजयानं पाहायला मिळू शकण्याची शक्यता
एकंदरीत तुम्ही ASHTI चं नाव काढल्यामुळे त्या ठिकाणी मैत्रीपूर्व देखील लढत आहे, कारण तिथं कमळ आणि घड्याळ हे दोन्ही चिन्ह देखील त्या ठिकाणी आहे.
असू द्या ना, पण एकंदरीत तिथल्या मतदारसंघाची जी सिच्युएशन पाहिली आणि काल जो राडा झाला त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा आणि भाजपच्या उमेदवाराचा, ह्या राड्याचा फायदा मला वाटतं भीमराव धोंडे अपक्ष जे उमेदवार आहेत त्यांना निश्चितपणे होईल असं मला वाटतं.
ठीक आहे. आणि MAJALGAO विधानसभेकडे कसं पाहता, कारण त्या ठिकाणी देखील रमेश आडसकर त्यांनी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांनी देखील त्या ठिकाणी जोर लावला होता, मात्र त्यांना ऐनवेळी त्यांना त्या ठिकाणी ते तिकीट देण्यात नाही आलं आणि मोहन जगतापांना तिकीट दिले.
MAJALGAO मतदारसंघामध्ये BEED जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उमेदवार त्या ठिकाणी उभा आहेत. त्याच्यामध्ये अपक्ष उमेदवार रमेश आडसकर यांनी अत्यंत चांगली फाईट दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत PRAKSH SOLANKE आणि मोहन जगताप आणि रमेश आडसकर या तिघांमध्ये तिथं तुल्यबळ लढत होईल. सुरुवातीच्या कालावधीमध्ये PRAKSH SOLANKE हे रेसमध्ये असल्यासारखे वाटत होते, पण नंतरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये PRAKSH SOLANKE हे थोडी पिछेहाट झाल्याची दिसते आणि लढत तिथं MAJALGAON मध्ये मला मोहन जगताप आणि रमेश आडसकर यांच्यामध्ये होईल चांगल्या पद्धतीची असं मला.
अ, तुमचा अनुभव पाहता प्रचाराचे मुद्दे काय असायला पाहिजेत आणि काय तुम्ही अनुभवले सहाही मतदारसंघामध्ये?
ह्या खरं तर कसं आहे की महाराष्ट्र हा आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणून सांगत असतो सातत्यानं, पण राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीचं जातीवादाचं राजकारण चालू झालं त्या पद्धतीच्या राजकारणाचा हा कळस या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये झाल्याचं मला पाहायला मिळालं. संयुक्त महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर आजपर्यंत कोणत्याही निवडणुका जातीपातीच्या राजकारणात गुदमरल्या नव्हत्या, पण लोकसभेची निवडणूक ही जातीपातीच्या राजकारणामध्ये पूर्णतः घुसमटून गेली होती. विधानसभेची निवडणूक घुसमटून गेली नसली तरी गुदमरल्यासारखी झाली होती जातीपातीच्या राजकारणामध्ये. पण लोकसभेला ज्या पद्धतीनं जरांगे फॅक्टर ॲक्टिव्ह झाला होता, मराठा, दलित आणि मुस्लिम मतदार, त्या पद्धतीचा इफेक्ट विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झाला नाही असं मला जाणवतं आणि ही लोकशाहीला पोषक असलेली बाब आहे असं मला वाटतं. कारण प्रत्येक मतदारांनी, विशेषतः केजमधल्या परळीतले असतील, बीडचे असतील, आपला फोकस विकासावर केंद्रित केलेला आहे. जो प्रतिनिधी या भागाचा विकास करण्यास सक्षम आहे त्या प्रतिनिधीला निवडून द्यायचं धोरण यावेळेस मतदारांनी पाहिलेलं आहे. मी अनेक सुशिक्षित मतदारांचा ज्या बारकाईनं मी त्यांच्याशी चर्चा केली वेगवेगळ्या मुद्द्यावर, तर त्यांच्या मनामध्ये अत्यंत बारकाईच्या गोष्टी त्यांनी काही टिपलेल्या आहेत. एका ज्येष्ठ नागरिकांनी मला सांगितलं की कोण्या उमेदवाराबरोबर विद्रूप चेहरे असलेले, दादागिरी करणारे लोक किंवा गुंडगिरी करणारे लोक आहेत, अशा उमेदवारांना हा सुशिक्षित मतदारसंघ त्यांच्या पाठीमागं उभा टाकलेला मला कुठं दिसत नाही. जो उमेदवार प्रामाणिक आहे, स्वतःशी प्रामाणिक आहे, जनतेशी प्रामाणिक आहे, मतदारसंघाच्या विकासाशी प्रामाणिक आहे, अशा उमेदवाराच्या पाठीमागं सामान्य मतदार उभा टाकल्याचा मला यावेळेस दिसून आलेला आहे.
जे AMBAJOGAI शहर आजपर्यंत भारतीय जनता पार्टीला मायनस राहिलेला आहे आणि विशेष करून स्वर्गीय अ, गोपीनाथ मुंडे असताना देखील हा अ, शहर हे मायनस राहिलेला आहे, परंतु ह्या विधानसभेला कसं राहील, काय वाटतं?
AMBAJOGAI शहर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जरी बालेकिल्ला असला तरी गेली तीस चाळीस वर्षाच्या निवडणुकीपासून भाजपला कधीही या शहरामध्ये लीड भेटलेली नाही.
याचं कारण भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते असतील, हे सामान्य मतदारांना कॅश करून घेऊ शकले नाहीत असं माझं स्पष्ट मत आहे आजपर्यंत तरी. आणि तीच परंपरा याही निवडणुकीत मला वाटतं कायम राहील. याही निवडणुकीमध्ये गेल्या वेळेस दहा हजारानं जर मतदारसंघ मायनस झाला असेल तर यावेळेस त्याचं प्रमाण थोडं कमी राहील. पाच एक हजारानं यावेळेस AMBAJOGAI शहर भाजपच्या उमेदवाराला मायनस राहू शकतो.
अ, एकंदरीत तीन मतदारसंघामध्ये अनुचित प्रकार घडलेला आहे. अ, PARALI मतदारसंघामध्ये ई व्ही एम मशीन फोडण्यात आली आणि KAIJ विधानसभा मतदारसंघामध्ये देखील अ, दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी, तोच प्रकार ASHTI मध्ये देखील पाहायला मिळाला. कसं पाहता तुमच्या अनुभवानुसार?
नाही, काय असतं की हे भांडणं किंवा जे मतदारसंघामध्ये जे तणावाचं वातावरण जे निर्माण झालेलं असतं ना, ते एका दिवसात होत नसतं. मतदानाच्या दिवशीच एकदम एखाद्या उमेदवाराच्या किंवा एखाद्या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये राग आला आणि त्यानं समोरच्या कार्यकर्त्याला मारला असं होत नसतं. हा राग अत्यंत बऱ्याच वर्षापासून, बऱ्याच दिवसापासून त्याच्या डोक्यामध्ये किंवा दोघांच्या डोक्यामध्ये घुमत असलेला राग असतो आणि त्याचा उद्रेक मग अशा मतदानाच्या महत्त्वाच्या दिवशी त्याचा उद्रेक होत असतो. घाटनांदूर येथे ज्या पद्धतीनं मतदान केंद्राची मोडतोड झाली, मतदान केंद्रावर असलेल्या कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला किंवा परळीमध्ये शरद पवार काँग्रेसचे जे उमेदवार आहेत माधव जाधव यांच्यावर जो हल्ला झाला, या सर्व घटनेचं मी समर्थन कधीच करणार नाही. ह्या घटना लोकशाहीला काळीमा फासणाऱ्याच आहेत, त्या व्हायलाच नाही पाहिजे. पण ह्याचा उद्रेक होण्याची कारणंही आपण तपासायला पाहिजेत असं मला वाटतं.
अ, तर हे होते अ, सगळे अ, AMBAJOGAI चे ज्येष्ठ पत्रकार मंडळी आणि त्यांच्याकडून असं सांगण्यात आलेलं आहे की ही जी विधानसभा होती ती ही विधानसभा कुठंतरी अ, जो लोकसभेमध्ये फॅक्टर चालला, जो की महत्त्वाचा फॅक्टर होता जरांगे फॅक्टर, अ, तो विधानसभेमध्ये कुठं पाहायला मिळालेला नाही आणि या ठिकाणी अ, जे काही काही ठिकाणी अनुचित प्रकार घडलेला आहे ते देखील अ, योग्य बाब नसल्याचे देखील पत्रकारांनी सांगितलेलं आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, AMBAJOGAI, BEED.